संजू भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
मला सांगा, आषाढ पार्टी तुमची उभ्या तालुक्यात गाजली. आषाढ पार्टी नेमकी आहे काय हो?
आषाढ आखाड पार्टी.
आखाड पार्टी नेमकी संकल्पना काय आहे?
आषाढ संकल्पना ही पूर्वजांपासून चालत आलेली आहे.
बरं,
ह्या निमित्तानं आम्ही आज पंधरा वर्ष झाला असेल आखाड पार्टी ही सर्व मित्रमंडळी असो, कुणी आपले बाकी हितचिंतक असो, हे सगळे एकत्र येऊन काहीतरी एक आनंदोत्सव मानावा अशा
खरं तर हा आनंद द्विगुणित करण्यासाठी सगळ्या मित्रमंडळींना, मतदारसंघातल्या व्यक्तींना आणि तालुक्यातील सगळ्यांना बोलवलं.
एकत्र आणणाऱ्या तालुक्यातल्या सगळ्यांना बोलवतो.
आणि खरं तर मी मागास धरून पाहतोय की इथे उभं राहायला जागा नाही. ही आषाढ आखाड पार्टी जी म्हणतो ती थोडंसं पन्नास, दोनशे, शंभर लोकांमध्ये असते, हजारो लोकांमध्ये पार्टी करता. ही ऊर्जा तुम्हाला कशी मिळते हो?
नाही नाही ही देवाची देणगी आहे आपल्याला.
क्या बात आहे. खरं तर भाऊ सांगतायत ही परमेश्वराची कृपा आहे, देणगी आहे. हे
तेवढे लोक आपल्यावर प्रेम करतात,
खरं तर प्रेमाबद्दल तर मला आवर्जून विचारावं लागेल. मतदारसंघामध्ये तुम्ही विकास काम करत असताना खरं तर प्रत्येक जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर काम तर करावं लागतं, पण तुमचं कामाचा घोडदौड पाहिल्यानंतर उभ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या पुणे जिल्ह्यातला जिल्हा परिषद खेड तालुक्यामधला आमच्या गटामधला एक आदर्श जिल्हा परिषद सदस्य आहे असे प्रत्येकाची भावना तयार होती.
बरोबर आहे.
हे सगळं करत असताना तुम्ही एवढं विकास काम, एवढे त्यांना एवढं जवळ ठेवण्याचं कशा पद्धतीने करत असता हो एवढं?
कसं आहे, लोकांचा आणि बाकीच्या भागाचा विकास करण्यामागं आमची वैयक्तिक अशी कोणती अपेक्षा नाही. त्या वैयक्तिक अपेक्षेपोटी लोकांना पण ते माहिती आहे का यांच्याकडं स्वतःचा स्वार्थ नसल्यामुळे लोक आमच्याबरोबर आहेत.
बरं, आता आपण त्यावरच पुढं चर्चा करताना असं बोलूया, जिल्हा परिषद तुम्ही होतात, आतापर्यंत भरपूर कामं केलीत, परंतु आता गट चेंज होतोय. त्या गटाचा चेंजिंग गटामध्ये किंवा आपण म्हणूया आता गट रचना झाली, आता गट रचनेमध्ये बरीचशी गावं काही कमी झाली, काही वाढली, परंतु ती गावाची संख्या, ते मतदारांची संख्या तेवढी राहिली.
हो,
त्याचा काय परिणाम तुम्हाला जाणवतोय का?
असा कोणताच परिणाम नाही पडणार आमच्यावर. तालुक्यात आम्हाला कुठं उभं राहायला सांगितलं तरी आम्ही उभे राहणार.
क्या बात आहे, म्हणजे तुम्ही कुठे उभे राहू शकता ही तुमची,
आमच्या पक्षाने जर आम्हाला सांगितलं ना का तू ह्या टोकाचा त्या टोकाला जा, आम्ही जाणार.
क्या बात आहे. म्हणजे आपण पाहू शकता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करत असताना, उप तालुका प्रमुख म्हणून ते कार्यरत असताना जिल्हा परिषद सदस्य देखील आहेत, परंतु पुढच्या काळामध्ये ज्या गटामध्ये आपल्याला सांगेल त्या ठिकाणी माझी तयारी आहे असे आदरणीय भाऊ म्हणतात.
आम्ही ते निवडून येण्यासाठी नाही जाणार.
परंतु मला एक कळत नाही की ही समाज, ही लोक तुमच्याशी अशी झुंबड उडते, असं तुमच्याकडे काय आहे की तुम्ही त्यांना बरोबर ॲक्सेप्ट करता?
आमच्याकडं असं काही वेगळं काय नाही आहे, फक्त तोंडात चांगला शब्द आहे.
काहीतरी तुमची जादूगार आहात आणि ती जादू तुमच्याकडे आहे आणि निश्चित
ती जादू नाही ना, जादू लोकांकडे आहे, आमच्याकडे जादू नाही आहे.
जादूगार तुम्ही आहात, त्यामुळे हे सगळे गारुड, प्रेमाचं गारुड या ठिकाणी एकत्र पाहतोय.
आमच्याकडे जादूपेक्षा आहे ना जास्त करून कामाला महत्त्व दिलं जातं.
हा, वा, क्या बात आहे. म्हणजे
येणाऱ्या माणसाचं काम कसं होईल याच्यावर आमचं क पुरेपूर लक्ष असतं आणि जेणेकरून तालुक्यामध्ये जे काय चालले याच्या आम्ही पूर्ण विरोधात असतो.
क्या बात आहे. म्हणजे मला फक्त काम करायचं
माणूस माणूस जोडवायचा ही प्रतीक्षा जास्त असती. लोकांचं उलट आहे,
नाही तर लोकांचं काय असेल ते त्यांच्याजवळ आहे, परंतु तुमचं थोडंसं सुलट आहे.
त्यांचं उलट आहे, पण ते आमचं ते नाही.
म्हणजे असं की माणसाला माणूस जोडायचा, प्रत्येक माणूस आपला मानला आपला झाला पाहिजे, आपण त्याचे झालो पाहिजे आणि त्याच्या समस्येला पुढे उतरलं पाहिजे.
हा माणूस जोडायचा आपला त्याचं झालं शंभर टक्के उतरलं शंभर
निश्चित ती समस्या सोडत सोडत तुम्ही गावचा किंवा भागाचा तालुक्याचा कायापालट करण्याचा प्रयत्न आपल्या पदातून केला. उद्याच्या काळात जिल्हा परिषदेचं तुमची इच्छा आहे, परंतु तुमच्यापेक्षा जास्त इच्छा एकंदरीत आम्ही पाह पाहिलंय की इथे प्रत्येक कार्यकर्त्याचे संजू भाऊ ग्रेट गाणं पाहिलं, इथे खूप डान्स आनंदात केला सगळ्या मित्रमंडळीने.
शंभर टक्के
आणि याचा अर्थच असा आहे की माझा नेता मोठा व्हावा, प्रत्येकाची सद्भावना या ठिकाणी आहे. आणि निश्चित हे सगळं पाहत असताना उद्याच्या काळामध्ये तुमच्याकडे पाहून एक वेगळी ऊर्जा प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये येणार आहे, ही भावना या ठिकाणी तयार होते.
माझा नेता मोठा व्हावा नाही, माझ्या बरोबरचे सगळे मोठे व्हावा, ही आमची भावना,
अरे क्या बात आहे. म्हणजे कार्यकर्त्याला वाटतं माझा नेता मोठा व्हावा, पण नेत्याला वाटतं माझा कार्यकर्ता मोठा व्हावा, ही भावना भाऊंकडे आहे.
पहिली अपेक्षा ती.
आणि म्हणून ह्या भावनेतून भाऊंनी या ठिकाणी हा कार्यक्रम करतात. तर आखाड पार्टी ही केव्हापासून तुम्ही सुरू केलेली होती?
पंधरा वर्ष झाल्यास राजकारणात राजकारणात नव्हतो त्याच्या अगोदरपासून.
क्या बात आहे, म्हणजे पंधरा वर्षापूर्वीपासून. क्या बात आहे, म्हणजे राजकारणात नव्हतो तरी पण मी आखाड पार्टी करत होतो. आता आजचा तर आता राजकारणातला मध्यावर तुम्ही आहात, उद्याचे परत एकदा जिल्हा परिषद सदस्य होणारच आहात, परंतु किती दिवस पुढे आखाड पार्टी राहणार आहे अजून?
जोपर्यंत सद्बुद्धी भेटेल तोपर्यंत
वा, क्या बात आहे. म्हणजे जोपर्यंत मी आहे सद्बुद्धी परमेश्वर दिन तोपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांना आनंदामध्ये सहभागी करणार आणि आखाड पार्टी करणार.
अशीच राहणार. ते इलेक्शन असू नसू पण ते असंच चालू राहणार,
बरं, अजून एक तुम्हाला असा एक छोटासा गोड प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सांगितलं मला कुठल्याही गटामध्ये उभं करा, मी जिल्हा परिषद सदस्य होणार, मी शिवसेनेचा
होणार नाही, उभा राहणार, होण्याच्या अपेक्षेने नाही,
उभा राहणार, मग फक्त मला तयारी करायला सांगा, मी माझी तयारी आहे अशी भावना आहे.
काय रे असणार. हो
तर ही सगळी मंडळी आज मी पाहिले की नुसत्या एका जिल्हा परिषद गटातली नाहीत तर पूर्ण तालुक्यातली मंडळी तुमच्यावर प्रेम करत या ठिकाणी आली आणि म्हणून एवढ्या प्रचंड आजही आपण पाहतोय, आत्ताही पाहतोय अकरा वाजत आलेत तरी अजून भोजन चालू आहे.
बरोबर. साडे अकरा
या ठिकाणी शाकाहारी मांसाहारी जेवणाची तुम्ही व्यवस्था केली, प्रत्येकजण तृप्त झाला आणि आजपर्यंतच्या इतिहासात आजची ही गर्दी विक्रमी होती, परंतु नियोजन पुढे ढसळलं नाही.
दोन्ही पण मेजवानी, बरोबर.
प्रत्येकाला इथे मिळालं, प्रत्येकाला अन्नप्रसाद किंवा अन्नदान किंवा आपण म्हणू मेजवानी मिळाली.
मनापासून मनापासून दिलेलं अन्न कधीही कमी पडत नाही.
म्हणजे तुम्ही म्हणताय मनापासूनच अन्न दिल्यामुळं मी इथं कमी पडू दिलं नाही. निश्चित तुम्हाला देखील तुम्ही ज्या पद्धतीनं मनापासून समाजाला दिलंय त्याच पद्धतीने समाज देखील तुम्हाला मनापासून दिल्याशिवाय राहणार नाही, अशी आपण या ठिकाणी आशा व्यक्त करूया. आणि सगळी मंडळी आदरणीय भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आलेत.
धन्यवाद सगळ्यांचे आभार,
आपण पाहू शकता तालुक्यातील सगळे दिग्गज मंडळी या व्यासपीठावर आहेत. सगळ्यांच्या शुभेच्छा, सदिच्छा आणि खऱ्या अर्थानं एक मनापासूनच्या शुभकामना त्यांच्या पाठीशी आपण ठेवूया. उद्याचे जिल्हा परिषद सदस्य निश्चित स्वरूपाचे आदरणीय संजूभाऊ घनवट होऊया, यांना सर्वांच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा आपण टाळ्यांच्या गजरात देऊया आणि संजूभाऊंना पुन्हा एकदा जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय महाराष्ट्र. चला.